मित्र हो, आता संपूर्ण राज्यात मराठी विरुद्ध अमराठी असा माहोल बनवण्याचा एक प्रयत्न सूत्रबद्ध पद्धतीने सुरू आहे का? आणि हा जर प्रयत्न सुरू असेल तर या प्रयत्नाला नेमकं कोण कारणीभूत आहे? याच्या आधी ज्यावेळेला मराठा समाजाचं आंदोलन झालं होतं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी एक खूप मोठी घोडचूक केली होती 1 सप्टेंबर 2023ला. आता त्याच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राज्याचं मुख्यमंत्रीपद आहे, गृहमंत्रीपद आहे, त्यांनी दुसरी चूक केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या या चुका गृहमंत्री म्हणून त्यांना काहीसं त्यांचे गुण कमी करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून अयशस्वी आहेत या पद्धतीच्या शेऱ्याखालचं अधोरेखित होणं हे क्रमप्राप्त होतंय. देवेंद्र फडणवीसांकडून या आधी 2023 मध्ये झालेली चूक आज पुन्हा झाली आहे का? पोलीस त्यांना काहीतरी चुकीचं सांगून गंडवतायत का, का स्वतः देवेंद्र फडणवीस गंडून घेतायत? काय आहे सगळा मामला आणि या सगळ्याला कारणीभूत ठरलंय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मीरा रोड इथलं आंदोलन आणि मोर्चा. काय आहे सगळा मामला मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. पहिला आठवडा नीट पार पडलेला आहे आणि आता दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी एका महत्त्वाच्या सामाजिक न्याय विकास मंत्र्याची विकेट जाण्यासाठीची व्यवस्था नीट करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे आमदार आणि नेते अनिल परब यांनी विधान परिषदेमध्ये संजय शिरसाट यांच्याबद्दलचा प्रश्न उपस्थित केला. त्याचबरोबर भरत गोगावले यांच्यावरही एक टांगती तलवार आहे आणि आता दुसऱ्या बाजूला स्वतः देवेंद्र फडणवीस हेच अडचणीत येताना दिसतायत. कारण काय, तर देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृहमंत्रालयाचा कारभार आहे आणि याच देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्रालयाचा कारभार असताना मराठा समाजावर लाठीचार्ज करण्यात आला होता. अत्यंत जोरकसपणे, अमानुषपणे ह्या लाठ्या पोलिसांनी चालवल्या होत्या. त्यावेळेला अंबड तालुक्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाचं जे काही आंदोलन सुरू होतं किंवा जिथे जे काही लोक धरण्यासाठी बसले होते त्यावर पोलिसांनी जोरदार लाठीचार्ज केला होता. ती तारीख होती 1 सप्टेंबर 2023. त्यावेळेला या इथल्या SPंना असे आदेश देण्यात आले होते की आंदोलकांना ठोकून काढा आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांचं काम केलेलं होतं. आता गंमत बघा, मीरा रोडमध्ये मराठी विरुद्ध अमराठी अशा पद्धतीचं आंदोलन चिघळवण्याचा एक प्रयत्न सुरू आहे. याचं कारण काय? मी चिघळवण्याचा हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, या ठिकाणी आधी ज्या वेळेला अन्य भाषिकांचं किंवा अमराठींचं आंदोलन किंवा मोर्चा झाला, धरणं झालं, त्याला पोलिसांनी परवानगी आणि संरक्षण दोन्ही दिलं. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मोर्चा काढण्यासाठी मीरा रोडमध्ये परवानगी मागितली या स्टेशन रोड परिसरात आणि या सगळ्या भागात. त्यावेळेला त्यांना घोडबंदर रोडला मोर्चा काढा असं सांगण्यात आलं. आता जिथे गोष्ट घडली आहे किंवा जिथे घटना घडली आहे तिथून दुसऱ्या गावात किंवा दुसऱ्या भागात जाऊन मोर्चा काढणं हे पोलिसांना नेमकी म्हणजे कोणती व्यवस्था शिकवते, कोणत्या गोष्टी शिकवतायत, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता हे सगळं होत असताना हे जाणीवपूर्वक झालंय का? तर याच्यासाठी आपल्याला काही वेगळ्या प्रश्नांची उकल करून घ्यावी लागेल. आता अंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेला लाठीचार्ज झाला, तुषार दोशी नावाचे SP या संपूर्ण सगळ्या प्रकरणात सक्तीच्या रजेवर गेले. आता तोच घोळ इथे DCP zone 1 चे जे आहेत या भागातले मीरा रोडचे, त्यांनी घातलेला आहे. त्यांचं नाव आहे प्रकाश गायकवाड. आता प्रकाश गायकवाड यांचे बॉस कोण आहेत? मधुकर पांडे. मधुकर पांडे हे मीरा रोडचे पोलीस आयुक्त आहेत. मधुकर पांडे यांनी याच्या आधी रेल्वेचे आयुक्त म्हणून काम केलेले आहे, वेगवेगळ्या महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केलेले आहे. असं असताना मधुकर पांडे यांना म्हणजे पांडे नावाचा एक अधिकारी जिथे बसलेला आहे तिथेच मराठी आणि अमराठीचं आंदोलन कसं चिघळलंय? तुम्हाला लक्षात येतंय का काय मी म्हणतोय ते? हा, तर आता या सगळ्या गोष्टी घडत असताना मीरा रोडच्या दिशेनं जाणाऱ्या रेल्वेच्या गाड्या भरभरून जायला लागलेल्या आहेत. आता इथल्या आमदारांना थोडीशी जाग आलेली आहे आणि त्यांच्या लक्षात आलेलं आहे, कारण खरं तर इथले आमदार जे प्रताप सरनाईक, इथे दोन आमदार आहेत, प्रताप सरनाईक आणि नरेंद्र मेहता. नरेंद्र मेहता हे भाजपचे आहेत, नरेंद्र मेहता हे पक्के मराठी द्वेषी म्हणून ओळखले जातात. इथे प्रताप सरनाईक आहेत की प्रताप सरनाईक यांचे वडील बाबूराव सरनाईक जे होते त्यांनी प्रल्हाद केशव अत्रेंबरोबर काम केलं होतं. प्रल्हाद केशव अत्रेंचं जे दैनिक होतं मराठा, त्यामध्ये बाबूराव सरनाईक होते आणि तिथे त्यांनी काम केलं होतं. त्यांच्याबरोबर पत्रकार म्हणून, उपसंपादक म्हणून. त्यांचा मुलगा असलेल्या प्रताप सरनाईकांना मराठीचं आंदोलन किंवा मराठी मोर्चाला परवानगी पोलीस देत नाहीयेत हे मोर्चा चिघळल्यानंतर कळतंय. हे याला आपण काय म्हणावं? कारण एरवी प्रताप सरनाईक हे एखाद्या CEO सारखं आपली आमदारकी चालवत असतात, अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने आणि नेटक्या पद्धतीने त्यांचं काम असतं. मग इतका मोर्चा किंवा इतकं मराठी बद्दलचं प्रेम आणि आंदोलन ज्या वेळेला मनसे तिकडे फुलवते किंवा तिथे काहीतरी करते, सरनाईकांना हे इतक्या उशिरा कसं कळलं? जेव्हा पोलिसांनी नोटिसा द्यायला सुरुवात केली त्यावेळेला सरनाईक आणि त्यांचे बिनीचे कार्यकर्ते काय करत होते? आत्ता सरनाईकांना कॅमेरा आणि चिघळलेलं आंदोलन दिसतंय म्हणून ते तिथे पोचतायत का? कारण प्रताप सरनाईक हे एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे समजले जातात, ते ठाण्यातलेच आमदार आहेत, ओवळा माजिवडा त्यांचा मतदारसंघ आहे आणि अशा प्रताप सरनाईकांना उशिरा या सगळ्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागतंय. आता गंमत बघा, ज्या वेळेला मराठी माणसाने आपला तिसरा डोळा उघडलाय त्यावेळेला एरवी स्वतःला पॉलिटिकल स्कॉलर समजणारे देवेंद्र फडणवीस यांनी आता तिथे पोलिसांना विचारणा करायला सुरुवात केलेली आहे की नेमकं झालं काय आणि हे एवढं सगळं का झालं. संदीप देशपांडेंनी जसं म्हटलं की पोलीस चुकीची माहिती देत आहेत, अशीच चुकीची माहिती अंतरवाली सराटीमधून आली. ठोकून काढा हा गृहमंत्र्यांचा आदेश तिथे पोचला. पोलिसांनी तिथल्या मराठा कर्मचाऱ्यांना लाता बुक्क्यांनी तोडवलं, लाता बुक्क्यांनी तोडवलं. त्याची सगळी न्यायालयीन चौकशी सुरू झाली आहे, काहींवर कारवाई झाली, काहींवर बडतर्फी झाली. आता माझा प्रश्न हा आहे, प्रकाश गायकवाड यांना निलंबित करणार की नाही? मधुकर पांडे यांचं काय करणार? कारण ज्या वेळेला मराठी भाषेच्या विरोधात जर एखाद्या व्यापाऱ्याने काही केलं तर आपण त्याच्या विरोधात जर तक्रार करत असू तर हा संपूर्ण मराठी भाषेच्या आग्रहाचा आणि मराठी भाषेचा प्रयत्न एका मराठी अधिकाऱ्याला, प्रकाश गायकवाड मराठी आहेत, या एका मराठी अधिकाऱ्याला आणि त्यांच्या अमराठी वरिष्ठांना का कळला नाही? अविनाश जाधव यांना नोटीस देणाऱ्यांनी अभिजित पानसे आणि त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांनाही डांबून कोंडून ठेवलेलं आहे. इथे अमराठी लोकांना मोर्चासाठी परवानगी आणि संरक्षण आणि मराठीचा आग्रह धरणाऱ्यांना मनाई, हा नेमका कुठल्या पोलिसांचा आणि कुठल्या गृहमंत्र्यांच्या पोलिसांचा निर्णय हे काही कळायला मार्ग नाहीये. यानंतर आपल्याला असं लक्षात येतंय, आज 8 जुलै 2025 आणि 1 सप्टेंबर 2023 या दोन तारखा देवेंद्र फडणवीस यांच्या सदैव लक्षात राहतील. याचं कारण असं आहे, त्यानंतरच देवेंद्र फडणवीस यांची संपूर्ण गृहमंत्री म्हणून असलेली कारकीर्द आणि त्यांच्या एकूणच मराठा समाजामधल्या त्यांच्या प्रतिमेला तडा जायला सुरुवात झाली. आज मराठी भाषिकांच्या मनात देवेंद्र फडणवीसांचे जे स्थान होतं त्याला तडा जाणार आहे का? कारण पोलिसांनी त्यांना काही चुकीची माहिती पोहोचवली आहे का? या संदर्भात गृहमंत्री म्हणून एरवी प्रत्येक गोष्टीला पारदर्शकत्वाचा चष्मा आणि आरसा घेऊन फैलावर धरणारे देवेंद्र फडणवीस आज मधुकर पांडे आणि प्रकाश गायकवाड यांच्याबद्दल काय करणार आहेत याचं उत्तर त्यांनी महाराष्ट्राला देणं गरजेचं आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या लाठीचार्ज नंतर मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं आंदोलन हिरो झालं, आज मीरा रोडमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरे आणि त्यांच्या मनसैनिकांमुळे मराठी माणसाच्या आंदोलनाला धार आलेली आहे आणि त्यामुळे राज ठाकरे हे पुन्हा हिरो होतील का? जी गोष्ट स्वर्गीय विलासराव देशमुखांनी केली होती परप्रांतीयांच्या आंदोलनाच्या वेळेला, विद्यमान मुख्यमंत्री तेच करू पाहतायत का? राज ठाकरेंची प्रतिमा मोठी करून आपल्या बरोबरच्या काही सहकाऱ्यांना आणि आपल्याकडे येऊ पाहणाऱ्यांना या संपूर्ण प्रतिमेचं दर्शन घडवण्याचा, राजदर्शन घडवण्याचा प्रयत्न हा कोणाचा तरी विंगेतून किंवा पडद्याआडून सुरू आहे का? देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री म्हणून तितकेसे उपयुक्त ठरलेले नाहीयेत महाराष्ट्राला, तितकेसे कामाचे ठरलेले नाहीयेत किंवा त्यांची निष्क्रियता याच्यातून समोर येते. आपल्याला काय वाटतंय, जरांगे पाटलांनंतर हिरो होण्याचा मान राज ठाकरे यांना मिळणार आहे का? आपण आमच्या या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो, आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.